Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीनमध्ये दोन गटात तणाव निर्माण झालाय. क्रांतीसूर्य महात्मा फुले चौकाच्या नामकरणावरून आणि त्या ठिकाणी झेंडा लावण्याच्या मुद्द्यावरून राशीनमध्ये दोन गटात चांगलाच तणाव निर्माण झाला. या घटनेनंतर क्रांतीसूर्य महात्मा फुले फाउंडेशन आणि ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी कर्जत शहरात रास्ता रोको आंदोलन करत प्रशासनावर दबाव आणला. आंदोलनादरम्यान प्रशासनानं याच आठवड्यात दोन्ही गटांची बैठक घेऊन तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. मात्र सकल मराठा समाजाने कर्जत बंदची हाक दिली, त्यामुळे या प्रकरणाला नवं वळण मिळण्याची शक्यता आहे. राशीन येथील जुन्या करमाळा चौकाला सव्वीस जानेवारी दोन हजार चौदा रोजी ग्रामपंचायतच्या ठरावानुसार क्रांतीसूर्य महात्मा फुले चौक असं नाव देण्यात आलं. हे नामकरण स्थानिक समाजाच्या सहमतीनं आणि सामाजिक समतेच्या विचारांना प्रोत्साहन देण्यासाठी करण्यात आलं होतं. महात्मा फुले यांचं कार्य सर्व समाजासाठी प्रेरणादायी असून त्यांच्या नावे हा चौक ओळखला जाणं हा राशीनच्या सामाजिक एकतेचा प्रतिकात्मक भाग होता. मात्र रविवारी मध्यरात्री काही व्यक्तींनी या चौकात भगवा झेंडा लावून त्याचं नामांतर करण्याचा प्रयत्न केला. या कृतीसह फटाके फोडून जल्लोषही करण्यात आला. त्यामुळे स्थानिक समाजात असंतोष पसरला आणि तणाव निर्माण झाला. या घटनेच्या निषेधार्थ क्रांतीसूर्य महात्मा फुले फाउंडेशन आणि ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी कर्जत शहरात तहसील कार्यालयावर मोर्चाही काढला होता. मोर्चात आंदोलकांनी प्रशासनावर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात अपयश आल्याचा आरोपही केला. त्यांनी भगवा झेंडा आणि त्याच्या आडून चौकाचं नामांतरण करण्याचा प्रयत्न तात्काळ थांबवावा अशी मागणी केली आहे. या मागण्यांसाठी आंदोलकांनी कर्जतच्या महात्मा फुले चौकात दोन तास रास्ता रोको आंदोलन केलं, ज्यामुळे आठवडे बाजार परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली. आंदोलकांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि चौकाचं नामांतर थांबवण्यासाठी ठोस कारवाईची मागणी केली. Bureau report, news today twenty four, Karjat, Ahilyanagar.